Shri Swami Samarth. सर्वात श्रीमंत राशी ही आहे. दोन हजार पंचवीसमध्ये भाग्य खुलणार. दोन हजार पंचवीस पासून ते दोन हजार तीस पर्यंत या सहा राशींना सातव्या आकाशावर असलेलं भाग्य मिळणार. होय मित्रांनो, माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने आता बारा राशींमधून सहा राशीमध्ये अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. मित्रांनो, माता लक्ष्मी आता या सहा राशींवर खूप प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे या सहा राशींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या काळात या सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या, मोठा फायदा, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. मित्रांनो, तर त्या सहा भाग्यशाली आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत ज्या दोन हजार पंचवीस पासून ते दोन हजार तीस पर्यंत लक्ष्मीच्या आशीर्वादाने खूपच शुभ आणि अनुभवकारक असणार आहेत. या कालावधीत त्यांना मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला त्या सहा भाग्यशाली राशीविषयी सांगणार आहे, म्हणून कृपया हा व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत पहा आणि एकही राशी चुकवू नका, कारण हा व्हिडिओ या राशींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामध्ये तुमची पण रास असू शकते. व्हिडिओ सुरू करण्याआधी माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल तर या चॅनलला, या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी असे लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला थेट मिळू शकते. सोबतच आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन आले असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी जरूर ऑलवर प्रेस करा, जेणेकरून वेळेवर तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतील. आता त्या भाग्यशाली राशीविषयी बोलूया, ज्यावर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ शुभ ठरणार आहे आणि या कालावधी त्यांच्या भाग्याचा आलेल्या आहेत ते त्यांना सातव्या आकाशापर्यंत पोहोचवणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशीचे महत्त्व खूपच आहे, कारण राशीच्या आधारावरच व्यक्तीच्या जीवनातील आगामी काळाबद्दल माहिती मिळवता येते. ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमध्ये काही बदल होणार असतील तर त्याचा थेट परिणाम काही राशींवर होतो. प्रत्येक व्यक्तीला जीवनात चांगल्या आणि वाईट काळामधून जावेच लागते. नियतीचा हा नियम आहे. जर ग्रहांची दशा चांगली असेल तर व्यक्तीच्या जीवनात आनंद वास करतो, पण ग्रहांची दशा जर वाईट असेल तर व्यक्तीला खूप अडचणींना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशीमधून ही रास खूप भाग्याची ठरणार आहे.
होय मित्रांनो, आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही महाशुभ योग, राजयोग, संयोग आणि महालक्ष्मी योग तयार होणार आहे, ज्यामुळे या सहा राशींना दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. माता लक्ष्मी बारा राशींमधून या सहा राशींवर अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत. माता लक्ष्मीची कृपा या सहा राशींवर पडायला सुरुवात होईल. दोन हजार पंचवीस त्यांच्यासाठी ते तीस पर्यंतचा काळ हा अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. होय मित्रांनो, या राशींच्या व्यक्तींना आता त्यांच्या भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळणार. ते जे काही कामं करतील त्यात कधीही अडचणी आता येणार नाही. माता लक्ष्मीच्या कृपेने आता या राशींच्या भाग्याचे तेज वाढणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आता फक्त आनंदच आनंद येणार. तर वेळ न घालवता चला आपण पण त्या भाग्यशाली राशीबद्दल जाणून घेऊया, ज्यावर माता लक्ष्मीची कृपा असणार आहे आणि ज्या राशींना दोन हजार पंचवीस ते तीस पर्यंतचा काळ शुभ ठरणार आहे. होय मित्रांनो, या भाग्यशाली आणि खुशनशीब राशींमधून पहिली रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप मेहरबान आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच चांगला ठरणार आहे. तुमच्या पूर्वीच्या जीवनातील जितकीही अडचणी होत्या ते आता संपायला लागणार आहे, कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे. तुमच्या घरातील कुटुंबातील वातावरण खूप आनंदी राहील आणि तुम्ही कुटुंबासोबत एक आनंदी जीवन जगणार आहात. तुम्ही तुमच्या आर्थिक स्थिती खूप चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात नफा होईल. तुमच्यावर माता लक्ष्मीच्या कृपेचे आगमन होईल. तुम्हाला जर नवीन वाहन किंवा घर खरेदी करायचे असेल तर तुमची ही मनोकामना ही पूर्ण होईल. तुमचे सर्व कार्य पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात आता खुशियांचाच आलय होईल. मित्रांनो, धनप्राप्ती करण्यास योग आता तुमच्यासाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संधी निर्माण करणार आहेत. कन्या राशी लोकांना त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमी राहणार नाही. मित्रांनो, हे चुकीचं ठरणार नाही. कन्या राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूप उत्तम ठरणार आहे. या कालावधीत तुम्ही भरपूर फायदा मिळवाल, त्यामुळे या वेळेचा फायदा उठवा आणि हा काळ तुमच्या हातातून गमावू नका. या यादीत पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा विशेषतः बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होईल. तुमच्या जीवनात यश मिळवता येईल.
मित्रांनो, मकर राशीला दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंत एवढा फायदा होणार आहे ना की त्यांना कुठल्याच प्रकारची कमी पडणार नाही. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खूप चांगली ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या स्पर्धात्मक परीक्षेत पास करण्याची संधी मिळेल आणि तुम्ही तुमचं लक्षही शिकण्यात लागणार आहे. मकर राशींच्या लोकांसाठी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी, पदोन्नती किंवा वेतन वाढू शकते. तुमचा व्यवसाय देखील दुप्पटीने वाढू शकतो. जे काही तुम्ही कराल तुम्हाला त्यात अपार यश मिळू शकते आणि तुम्हाला यामुळे खूप जास्त शुभयोग तयार झालेले आहेत. मकर राशींच्या लोकांना याचे खूप सुख मिळू शकते. सोबतच या काळात जे काही काम तुम्ही नवीन असेल तर त्यात सुरुवात करत असाल तर नक्की त्यात तुम्हाला भरपूर यश मिळणार. घरात आणि कुटुंबात खुशियांचं वातावरण राहील. काळाचा पूर्ण फायदा उठवा. या यादीत पुढील भाग्यशाली राशी आहे म्हणजे सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाल्या आहेत. दोन हजार पंचवीस ते तीस या काळात तुम्हाला अपार आनंद मिळणार आहे, कारण तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होईल. तुम्हाला तुला राशी या यादीत पुढे तुला राशीचे नाव आहे. तुला राशीच्या लोकांची माता लक्ष्मीची सत्य कृपा कायम राहील, ज्यामुळे तुमचे अनेक वर्षापासून थांबलेले कार्य आता यशस्वी होऊ लागतील. जर तुम्ही काही पैसे उधार दिले असतील तर ते परत मिळवण्यासाठी संपूर्ण शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या सर्व कर्जातून मुक्ती मिळेल. तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसायात अचानक धनलाभ होईल आणि घरात सुख शांतीचं वातावरण राहील. तुला राशीच्या लोकांना यावेळेस संतान प्राप्तीचे सुख मिळू शकते. तुमचं सर्व कार्य यशस्वी होतील आणि तुम्हाला तुमच्या जा- जीवनात खूप जास्त अडचणी आहेत त्या आता कायमच्या निघून जातील. तुमचा अडचणीचा काळ निघून तुमच्यासाठी आनंदाचा काळ लवकर येत आहे. आता मेष राशी. या यादीत मेष राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळात चांगला काळ असेल. तुम्हाला प्रत्यक्ष क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि कोणतीही अडचण येणार नाही. तुम्हाला चारही बाजूंनी लाभ मिळू शकतो आणि मोठ्या लोकांकडून सहाय्य मिळाल्यामुळे तुमचे काम सोपे होते. कर्जातून मुक्ती मिळेल. तुमच्यामध्ये दाम्पत्य जीवनात सुखी शांती येईल आणि तुमच्या कामकाज हे सर्व काही पूर्वीपेक्षा जास्त वेत वेगाने पुढे जाईल. आता तुम्हाला नेहमी यश मिळेल. तुम्हाला धनलाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीत आनंददायक बातम्या मिळतील. त्यामुळे घरात आणि कुटुंबात आनंदाची लाट येईल. माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला खूप लाभ होईल. जर तुम्ही या काळात माता लक्ष्मीचे नामस्मरण केले, माता लक्ष्मीची भक्तिभावाने सेवा केले तर तुम्हाला याचा अजूनसुद्धा फायदा होऊ शकतो.
तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. म्हणून मेष राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते तीसचा कालावधी खूप उत्तम ठरणार आहे. या वेळेचा पूर्ण फायदा उठवा. आता मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते तीस या काळात माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला परदेशी यात्रा करण्यासाठी संधी मिळू शकते. या यात्रा तुमच्यासाठी यशस्वी ठरणार आहे आणि जर तुम्ही कोर्ट केस सुरू केली असेल तर तुम्हाला यश मिळण्याची संधी आहे. हा निर्णय तुमच्या बाजूने होऊ शकतो. यासोबत तुमची आवड धार्मिक कार्यामध्ये लागेल. तुम्ही कुठल्याही अडचणीत असाल, मोठ्या संकटात असाल तर नक्की आता विजय त्या तुमचाच होणार आहे. तुम्ही काळजी करू नका, कारण हा दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी अत्यंत भाग्याचा ठरणार आहे. यासोबतच तुमची धार्मिक कार्यामध्ये जे आवड आहे ते पूर्वीपेक्षा जास्त वाढेल. तुम्हाला सांगायला हवं की माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला या काळात अचानक मोठा धनलाभ देखील होऊ शकतो आणि तुम्ही धनप्राप्तीसाठी योग्य ठराल. माता लक्ष्मीचा योग तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मीचा योग निर्माण होईल आणि राजयोग शुभयोग तयार होईल. मिथुन राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते तीस हा कालावधी खूपच फायदेशीर ठरणार आहे. तुमची मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. कोणत्याही प्रकारच्या समस्येबद्दल चिंता करू नका. तुमचे सर्व मनोकामना पूर्तता पूर्ण होईल. या काळात केलेली यात्रा तुम्हाला खूप यशस्वी ठरवेल. तुमच्या कुटुंबात आनंदच आनंद राहील. घराच्या वातावरणात खुशियांचा रंग राहील. मिथुन राशींच्या लोकांवर एक विशेष कृपा राहणार आहे. माता लक्ष्मी त्यांचे पूर्ण कार्य त्यांच्या मनाप्रमाणे करणार आहे. मिथुन राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा दोन हजार पंचवीस ते तीस या काळामध्ये अत्याधिक राहील, ज्यामुळे तुम्हाला चारही बाजूंनी आनंदच आनंद मिळेल. आता पुढे भाग्यशाली जी राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मी विशेष आशीर्वाद दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीत देत असतात. लक्षात ठेवा, त्यांच्यासाठी तर हे मोठी संधी आहे. त्यांना प्रत्येक गोष्ट आता मिळू शकते. माता लक्ष्मी त्यांच्यावर खूप प्रसन्न असतील, ज्यामुळे मीन राशींच्या लोकांना जीवनात खूप दुःख आणि तणाव संपुष्टात येतील. तुम्हाला चारही बाजूंनी आनंदच आनंद मिळेल. तुम्हाला संपत्तीमध्ये लाभ होईल आणि जीवनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. जर तुम्ही इतरांनी भरलेले काही कार्य कराल, तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपेने नक्की फायदा होईल. या काळात जमीन देखील खरेदी करणे तुमच्यासाठी उत्तम ठरेल. तुम्ही नवीन वाहन किंवा घर देखील खरेदी करू शकता. प्रॉपर्टीच्या दृष्टीने हा काळ मीन राशींच्या लोकांसाठी खूप अनुकूल ठरणार आहे. प्रेम संबंधाशी संबंध बाबतीसाठी हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरेल. प्रेम संबंध मजबूत होतील. वैवाहिक जीवनात मधुरता येईल. प्रेम संबंधांमध्ये गहराई येईल. तसेच तुमच्या जीवनात आणि आरोग्यात काळजी घ्या आणि दुसऱ्यांसोबत सकारात्मक विचार ठेवा, ज्यामुळे लोक तुमच्याबद्दल सांगतील की तुम्ही मीन राशींचे लोक खूप चांगले इन्सान आहात.
यामुळे तुम्हाला देखील खूप फायदा होईल. आता पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशींसाठी लोकांची लोकांसाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा असणार आहे. माता लक्ष्मी कुंभ राशींच्या लोकांवर खूप प्रसन्न असणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधी खूप चांगला राहणार आहे. ही वेळ तुमच्यासाठी खूप भाग्याची असते. या कालावधीत तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि धनलाभ होईल. धनलाभ मिळण्याचे अनेक फायदे देखील तुम्हाला मिळू शकतात. तुम्हाला वेगवेगळ्या संधी मिळतील. तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. तुमच्या जीवनात धनासंबंधी सर्व अडचणी दूर होतील. प्रेम करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमात यश मिळू शकते. कुंभ राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. लोक विदेशात जाऊन शिकायला किंवा नोकरी करायचा विचार करतात, त्यांचा हा स्वप्न लवकर पूर्ण होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जीवनात अपार आनंद मिळेल. आता पुढील राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप शुभ असणार आहे. तुमचे जीवन आता आनंदाने भरून जाईल. तुम्ही जे काही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. मोठ्या लोकांच्या सहकार्याने तुमचे कार्य सोपे होईल. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर ते कर्ज तुमच्यासाठी लवकर दूर होईल. दाम्पत्य संबंधामध्ये मधुरता येईल. व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला मनासारखे यश मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचा आशीर्वाद आणि आर्थिक स्थिती सर्व काही मजबूत राहील आणि व्यापारात यश मिळू शकतं. तुमच्या घरात आनंदाचं वातावरण येणार. जो काळ विदेशात जाऊन शिकायचा किंवा नोकरी करायचा विचार करतात त्यांचे स्वप्न लवकर पूर्ण होऊ शकते. आता पुढील रास आहे वृषभ राशी. वृषभ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सर्वाधिक आहे. हा कालावधी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. लक्षात घ्या, व्यवसाय संबंधित संबंधित लोकांना उत्तम त्याचे फळ मिळेल. तुम्हाला आत्मविश्वास वाढेल, जो तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक प्रभावी बनवेल. कार्यक्षेत्रात आता तुम्हाला यश मिळेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. घरात आनंदाचे वातावरण असणार. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुम्हाला संतान सुख मिळेल. संबंधित तुम्हाला अशा वेगवेगळ्या संधी देखील मिळतील. जर तुम्ही विदेशात नोकरी आणि शिक्षणासाठी जाण्याचं स्वप्न पाहत असाल तर ते या काळात लवकर पूर्ण होईल. तुम्हाला नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची संधी मिळू शकते. वृषभ राशींच्या लोकांसाठी हा काळ लाभदायक असू शकतो, म्हणून या संधीचा पूर्ण पूर पुरेपूर फायदा घ्या. ज्या ज्या लोकांची राशी हे आत्ता आलेली आहे, या सहा राशी त्यांच्यासाठी अत्यंत भाग्याच्या ठरणार आहे. या सहा राशी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि या सहा राशींच्या लोकांना त्याचा खूप फायदा देखील होणार आहे. लक्षात घ्या, घरातील सर्व वस्तू आणि घरातील जे अडचणी आहेत ते तुम्हाला सर्व काही दूर होतील. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण या काळात दूर होईल. हा काळ तुमच्यासाठी एवढा भाग्याचा ठरेल की तुम्हालाही वाटणार नाही की तुमच्यासोबत एवढे चांगले चांगले कामं होतील. हा काळ मोठे मोठे संकटे तुमचे कायमचे दूर करतील.
हा काळ तुमच्यासाठी अत्यंत भाग्याचा आहे. हा काळ तुमचे जीवन बदलून टाकू शकतो. हा काळ तुमच्या जीवनात एक योग्य संधी आणू शकतो. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. हा काळ तुम्हाला सर्व काही गोष्टी मिळवून देईल. या काळात तुम्हाला चिंता करायची नाही, स्वतःवरचा विश्वास कमी होऊ द्यायचा नाही, फक्त स्वतःवरती विश्वास ठेवून कामं करायची आहे. सर्व गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे देव नक्की करेल. देवावरती विश्वास ठेवा, कारण माता लक्ष्मीची कृपा या दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यावर खूप जास्त चांगली असणार आहे. त्यामुळे माता लक्ष्मीवर विश्वास ठेवून तुम्ही कार्य करा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे माता लक्ष्मी नक्की करतात. माता लक्ष्मी सदैव तुमची मदत करत असतात. त्यांना कधीही दुर्लक्ष करू नका. प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होईल. माता लक्ष्मी तुमची साथ प्रत्येक वेळेला देतात. फक्त त्यांना दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका, कारण माता लक्ष्मी प्रत्येक वेळेला आपल्यासोबत असतात आणि ते आपली साथ सदैव देत असतात. आपण फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवायला हवा. बाकी सर्व माता लक्ष्मी आपल्या मनाप्रमाणे करत असतात. आपल्याला जे काही हवं आहे या नवीन वर्षात ते सर्व मिळू शकतं. नवीन वर्षात आपल्याला माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने प्रत्येक ती गोष्ट मिळेल ज्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. आपल्याला कुठल्याच गोष्टीत अडचण जाणार नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर भरपूर असेल. माता लक्ष्मी आपली साथ सदैव देत असतील. आपल्याला प्रत्येक वेळेला माता लक्ष्मी मदत करत असतात. माता लक्ष्मीवरती विश्वास ठेवून बघा, कारण ते आपली साथ प्रत्येक वेळेला देत असतात. माता लक्ष्मी आपल्याला कधीही दुर्लक्ष करणार नाही आणि ते आपली रास कुठलीही असो आपल्याला प्रत्येक वेळेला साथ देतील. माता लक्ष्मीवरती तुम्ही विश्वास ठेवा, कारण ते आपली साथ प्रत्येक वेळेला देतात. त्यांनी आपली साथ कधीही सोडली नाही. आपण फक्त विश्वास ठेवायला हवा. आपल्या राशीसाठी माता लक्ष्मीची अपार संपत्ती आणि अपार भाग्योदय तुम्हाला माता लक्ष्मी करणार आहे. माता लक्ष्मी तुमची साथ देत आहे. माता लक्ष्मींनी तुमची साथ कधीही सोडणार नाही. माता लक्ष्मी तुमची साथ देत असते आणि सदैव देत असणार आहे. माता लक्ष्मीची आशीर्वाद सदैव तुमच्यावर असणार आहे. लक्षात घ्या, माता लक्ष्मी प्रत्येक वेळेला तुमची साथ देणार आहे. माता लक्ष्मी तुम्हाला कधीही दुर्लक्ष करत नाही. माता लक्ष्मी प्रत्येक वेळेला तुमच्या राशीवरती आणि तुमच्यावरती लक्ष ठेवते. ते प्रत्येक वेळेला साथ देण्यासाठी तयार असतात. तुम्ही माता लक्ष्मीची फक्त सेवा करा, ते तुमच्या प्रत्येक राशीमध्ये तुम्हाला साथ देत असतील. तुम्हाला जेव्हा साथ हवी आहे तेव्हा नक्की माता लक्ष्मी साथ देतील. फक्त विश्वास ठेवून बघा, तुम्हाला वाईट काळात देखील माता लक्ष्मी साथ देणार आहेत. तुमच्या राशीसाठी हा काळ अत्यंत भाग्याचा ठरणार आहे. तुमची प्रत्येक जी इच्छा आहे ती माता लक्ष्मी या काळात पूर्ण करतील. विश्वास ठेवा माता लक्ष्मीवरती, कारण तेच तुम्हाला आता मार्ग दाखवत राहणार आहे. माता लक्ष्मी नक्की तुमची मोठीत मोठी इच्छा पूर्ण करतील. हा काळ कितीही तुमच्यासाठी आयुष्यात अवघड काळ जरी असेल तरी माता लक्ष्मी या काळात तुमची साथ देऊन तुमची मदत नक्की करतील.
माता लक्ष्मी तुमच्यासाठी फार चांगला काळ तयार करत आहेत. या काळात तुमच्या आयुष्यात जे संकटे आहेत ते कधीही लवकर निघून जातील, ते कधीही जास्त काळ तुमच्या आयुष्यात राहणार नाही. माता लक्ष्मी प्रत्येक वेळेला आपली मदत करत आहे, त्यामुळे ते संकट जास्त काळासाठी आपल्या आयुष्यात राहणार नाही. संकटे जेवढ्या जोरात येतील तेवढ्या जोरात निघूनही जातील. तुमच्या राशीसाठी हा काळ अत्यंत भाग्याचा ठरणार आहे. तुम्ही माता लक्ष्मीचा सेवा करा, भक्तिभावाने पूजा करा, म्हणजे तुमच्या प्रत्येक संकटात किंवा तुमच्या आयुष्यात जे अडचणी येतात त्यात तुम्हाला माता लक्ष्मी साथ देताना दिसेल. माता लक्ष्मी तुमची साथ कधीही सोडलेली नाही आणि माता लक्ष्मी प्रत्येक वेळेलाच तुमची साथ देत आहे. फक्त तुम्ही माता लक्ष्मीवरती विश्वास ठेवून बघा, तुम्हाला सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होताना दिसेल. माता लक्ष्मी तुमच्या सोबत आहे. जे राशी आहे या सहा राशींमध्ये सोबत जे दुसऱ्या सुद्धा रास आहे त्यामध्ये सुद्धा माता लक्ष्मी तुमची साथ देत आहे. अशी कुठलीच रास नाही ज्यामध्ये माता लक्ष्मी साथ देत नाही. माता लक्ष्मी प्रत्येक राशीमध्ये साथ देत असतात. आपला फक्त त्यांच्यावरती विश्वास असायला हवा. जेव्हा आपला माता लक्ष्मीवरती विश्वास असतो ना, तेव्हा माता लक्ष्मी आपली साथ सदैव देतात. आपल्याला काळजी करण्याची गरज नाही, फक्त माता लक्ष्मीवरती विश्वास ठेवायला हवा. कारण वाईट काळात आपल्याला फक्त माता लक्ष्मी साथ देतात, ते आपल्याला वाईट काळातून बाहेर काढतात. आपला त्यांच्यावरती विश्वास असेल तर आपल्यासाठी प्रत्येक गोष्ट शक्य होऊ शकते. माता लक्ष्मीवरती विश्वास ठेवा, कारण ते तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करत आहेत. प्रत्येक वेळेला तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला प्रत्येक वेळेला साथ माता लक्ष्मी देत आहेत. विश्वास ठेवा, तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक काळात माता लक्ष्मी साथ देणार आहे. जेव्हा तुम्हाला वाटतं तुमच्या आयुष्यात बरेच संकटे आहे किंवा कोणी तुमची साथ देत नाही, तेव्हा काळजी करू नका, कारण माता लक्ष्मी तुमची साथ सदैव देत आहेत. तुमच्या आयुष्यात कितीही संकटे येऊ द्या, त्या संकटांना कधी घाबरू नका. विश्वास ठेवा स्वतःवरती आणि माता लक्ष्मीवरती, कारण ते वाईट काळात तुमची साथ देणार आहेत. घाबरू नका, काळजी करू नका. तुमच्या आयुष्यात कितीही वाईट काळ येऊ द्या, प्रत्येक वेळेला माता लक्ष्मी तुमच्या सोबत आहे. तुमच्या राशीवर त्यांची विशेष कृपा बनून राहणार आहे. तुमची साथ माता लक्ष्मी सदैव देणार आहे. त्यामुळे काळजी न करता माता लक्ष्मीवरती विश्वास ठेवून त्यांच्यावर विश्वास ठेवा. माता लक्ष्मी आपल्या सोबत आहेत. आपल्या राशीवर त्यांची विशेष कृपा असेल. आपली मदत ते सदैव करतात. फक्त त्यांच्यावरती आपला पूर्ण विश्वास ठेवून बघा. माता लक्ष्मींनी आपल्यावर त्यांची कृपा सदैव बरसवली आहे आणि प्रत्येक काळात ते आपल्यावर विशेष कृपा करतात. आपला जर त्यांच्यावर विश्वास असेल तर आपल्याला या गोष्टीचा अनुभव देखील नक्की येईल. ज्या ज्या लोकांच्या सहा रास या व्हिडिओमध्ये आल्या आहेत त्यांचा काळ तर शुभ होणारच आहे, पण ज्यांच्या नाही आल्या त्यांच्यासाठी एक छोटासा उपाय आहे. त्यांनी रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर माता लक्ष्मीची भक्तिभावाने सेवा करावी. त्यांच्या आयुष्यात जे संकटे आहेत ते माता लक्ष्मी स्वतः दूर करतील. माता लक्ष्मीचे नामस्मरण करावे, त्यांची आरती पूजा करावी, भक्तिभावाने सेवा करावी.
नक्की त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक संकट माता लक्ष्मी स्वतः दूर करतील. माता लक्ष्मी तर प्रत्येक वेळेला त्यांच्यासोबत त्यांची साथ देत आहेत. माता लक्ष्मी प्रत्येक वेळेला त्यांच्या आयुष्यात त्यांची मदत करत असतात. माता लक्ष्मी त्यांच्या भक्तांना कधी दुर्लक्ष करत नाहीत. माता लक्ष्मी प्रत्येक वेळेला त्यांची मदत करतात. आणि जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मी तुम्हाला साथ देत नाहीत तर तुम्ही चुकीचे आहात. माता लक्ष्मीची सेवा करून बघा, भक्तिभावाने त्यांची पूजा करून बघा, नक्की ते तुम्हाला साथ देताना तुम्हाला दिसतील. तुम्हाला प्रत्येक संकट काळात माता लक्ष्मी मदत करतील. वाईट काळ कितीही असू द्या, माता लक्ष्मी नक्की तुम्हाला यश दाखवतील. तुम्हाला वाईट काळात मार्ग फक्त माता लक्ष्मी दिस देणार आहेत. वाईट काळात कितीही तुम्हाला अडचणी येऊ द्या, माता लक्ष्मी प्रत्येक वेळेला तुमची मदत करत असतात. फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवून तर बघा, त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांची भक्तिभावाने सेवा करून बघा, तुमच्या राशीवर त्यांची कृपा नक्की होईल. रोज जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जय माता लक्ष्मी या नामस्मरणाचा जप देखील तुम्ही करू शकता. याचा देखील तुम्हाला खूप फायदा होणार आहे. याचा तुम्हाला नेहमी चांगला फायदा होणार आहे. प्रत्येक वेळेला याचा फायदा तुम्हाला मिळणार आणि आयुष्यात जेव्हा तुम्हाला खरी गरज आहे तेव्हा देखील माता लक्ष्मी तुम्हाला साथ देत असणार. काळजी न करता विश्वास ठेवा माता लक्ष्मीवरती, कारण ते प्रत्येक वेळेला तुमची साथ देत असतात. त्यांनी साथ कधी सोडली नाही आणि ते सोडणार देखील नाही. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.